पाण्याची प्रचंड कमतरता जाणवत असताना ठाणेकरांचं पाणी बिल्डरांच्या घशात घालून पाण्याची पळवापळवी सुरू आहे. विशेष म्हणजे नव्यानं सुरू असलेल्या आणि बेकायदा बांधकामांसाठी पाण्याचा सर्रास वापर केला जात असल्याचा आरोप ठाणे शहराचे भाजपाचे आमदार संजय केळकर यांनी केला आहे. दरम्यान ठाणे शहराचा वट्ट्याबोळ झाल्याची कबुलीच भाजपा आमदारांनी दिली असल्यानं आगामी पालिका निवडणुकीत राजकीय घमासान रंगणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. ठाणे शहराचं घोडबंदर, कळवा, दिवा, मुंब्रा, लोकमान्यनगर परिसरात मोठ्या प्रमाणावर बेकायदा बांधकामं सुरू आहेत. तसंच काही ठिकाणी तर नवीन इमारतींच्या पुनर्विकासाचं काम सुरू असल्यानं या बेकायदा बांधकामाबाबत केळकर यांनी वारंवार आवाज उठवलाय. 30-35 बेकायदा बांधकामांची यादीच प्रशासनाला देण्यात आली असून त्यावर तक्रारदाराचं समाधान करण्यात प्रशासन अपयशी ठरलं असल्याचे आरोप केळकर यांनी केले. न्यायालयानं कान उघडणी केल्यावरच कारवाई केली जाते. बेकायदा इमारतींना देण्यात आलेलं पाणी आणि वीज तात्काळ तोडण्यात यावी अशी मागणी देखील केळकर यांनी केली. बेकायदा बांधकामांवर कारवाई होत नसल्यानं केळकर यांनी नाराजी व्यक्त केली. त्यामुळे ठाणे महापालिकेच्या अधिकाऱ्यांना येत्या अधिवेशनात धडा शिकवण्याचा इशाराही केळकर यांनी दिलाय. तसंच वाढत्या बेकायदा बांधकामांचा मुद्दाही अधिवेशनात उपस्थित करून कठोर कारवाईची मागणी करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. शहरात पाण्याची कमतरता असून आवश्यक तिथे बोरवेल खणलेल्या नाहीत. अशा वेळेला बांधकामही मोठ्या प्रमाणात वाढत असून त्यांना बेसुमार पाणीपुरवठा केला जातोय. याकरता पाण्याची पळवापळवी करण्यात येत असल्यानं अनेक भागात पाण्याची कमतरता भासते. पाणीपुरवठ्याचं नियोजन कोसळलं असून याबाबत येत्या सोमवारी अधिकाऱ्यांची बैठक बोलवण्यात आल्याची माहिती केळकर यांनी दिली.